हा म्हणजे असू द्या, त्यांना पाहिजे ते पोरं, ते भविष्याचे रत्न आहे ना. बाप धैर्याचा खांब एक, भाऊ असतो सैनिक जीवनातला, तसे बालक भविष्याचे रत्न. आणि मग जीवन कसं असावं? जीवनी असावा विकास, जीवनी असावा प्रकाश, जीवनी असावा ध्यास सर्वात्मकाचा. कारण काय झालं, एक ठिकाणी स्मशानभूमीमध्ये एक राजपुत्र सरला, वारला, मेला, मृत झाला. त्याला सरणावर टाकलं आणि त्याच्यामध्ये परमेश्वर शिरले. परमेश्वर त्याच्यामध्ये शिरले आणि ते प्रेत उठलं. उठून बसलं. जे जाळायला आले होते त्यांच्याकडे बघून असं स्मित हास्य केलं. आणि काय म्हणते ते प्रेत माहिती आहे का? तुम्ही का मरून गेलात? काय म्हणताय? अरे तुम्ही का मेलेत? मग ते जिवंत असलेले ते जाळायला आलेले ते काय म्हणतात, आम्ही कुठे मेलोय, आम्ही जिवंत आहोत. सरणावरचं प्रेत जेव्हा उठून गालात हसत होत, तुम्ही का रे मरून गेलात, जगणाऱ्यांना पुसत होत. मग ते बाकीचे म्हणतात आम्ही कुठं मेलोत, आम्ही तर जिवंत आहोत. मग ते परमेश्वर अवताराने ते प्रेत उठवलं होतं या आजच्या अवताराने. ते देव म्हणतात अशा माणसांना आम्ही जिवंत म्हणत नाही. जयाचा विकास थांबला न तू जिवंत असून मेला, लोहार भात्यागत जागला श्वास घेतो म्हणून. नुसते श्वास घेतात नावाला जिवंत आहे म्हणे तुम्ही, तुम्ही काही कामाचे नाही म्हणे. जिवंत कशाला म्हणायचे? जिवंत म्हणायचे दोन लक्षणे, गती आणि विकास. ज्याच्या जीवनात गती नाही, ज्याच्या जीवनात विकास नाही, तो मेल्यास जमाय, त्याला आम्ही जिवंत म्हणत नाही. जयाचा विकास थांबला, तो जिवंत असून मेला, लोहार भात्यागत जागला श्वास घेतो म्हणून. आणि म्हणून जीवनी असावा विकास, जीवनी असावा प्रकाश, जीवनी असावा ध्यास सर्वात्मकाचा. मग मग काय केलं पाहिजे? दास्य केलं पाहिजे. मी दासाची व्याख्या सांगत असतो. साधू संतांचं दास्य करा, देवाचं दास्य करा, मार्गाचं दास्य करा, चतुर्विध साधनावर श्रद्धा ठेवा. आणि दासाची व्याख्या करत असताना जो कधी उदास नसतो त्याला म्हणायचं दास. आपण काय उदास आहे? आत्ता निम्म्या माणसांच्या तोंडावर साडेबारा अकरा बारा वाजले. उदासीनता टाकून द्यायची. कसं राहायचं? एकदम आनंदात राहायचं. मुस्कुराते रहो, गुणगुणाते रहो. अरे परमेश्वराचा आनंद जर प्राप्त करायचा असला तर चार ठिकाणे जरा लक्षात द्या, लक्ष द्या इकडं. कारण तुम्ही जिकडं आनंद शोधिता तिकडे आनंद नाही. चारच ठिकाणी परमेश्वराचा आनंद, एकतर ज्ञानात, एक तर ध्यानात, एक तर वनात आणि एक तर मनात. किती ठाई सांगितले? आणि चारही एकदाच नाही भेटत बरं का, कुठंतरी एक. परमेश्वराचा आनंद ज्ञानात, ध्यानात, मनात, वनात. आता बाबाजी न्याय नाही त्यांच्याकडे, प्रकांड पंडित येते, स्वस्त येते, कारण बोधवंत न्याय नाही. परमेश्वराचा आनंद येतो ज्ञानात. तुम्ही म्हणणार आम्हाला ज्ञान नाही, गीता सांगते ज्ञानात ध्यानम विशिष्यते, मग ध्यान करा देवाचं. ध्यानात सुद्धा परमेश्वराचा आनंद आहे, लक्षात घ्या. तुम्ही म्हणणार आम्हाला ध्यान बी जमत नाही, मग वनात कुठं? मग आता वनात म्हटल्यावर वनात म्हणजे तिकडे ते जंगल आहे, असे जंगलचा अर्थ नाही घ्यायचा. आता वन फारशी राहिलेलं नाही. वनातचा अर्थ असा घ्यायचा एकांत फक्त, ते घरात खोली असेल एखाद शेतामध्ये. आता हे हे वनातच आहे. आता हे जरी तुम्हाला गावात वाटतं पण वनात आहे ना, एकांत ठिकाणाला वन म्हणायचं. मग ज्ञानात, ध्यानात, वनात. पण तुम्ही म्हणणार आमच्या भोवती आता इकडे तिकडे माणसाचे सर्व, आम्हाला तेही जमत नाही. मग शेवटचं ठिकाण सांगितलं मनात, आहे का नाही? मनात कसा देव आठवायचा तुम्हाला सांगतो. आणि मनात जरी देव आठवला तरी तो साह्य होतोच. घर आहे ना एक मंदिरच आहे ना आतमध्ये. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधिसी, आहे का नाही? भेटतो देव का पूजनी अर्चनी, पुण्य का लाभते दान धर्मातुनी. शोधी रे दिव्यता आपुल्या जीवनी, अबघे जाणुनी रूप हे ईश्वरी. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, ते हे देवाचे देऊळ अंत.